गोपीनाथ मुंडेंनी स्थापन केलेला वैद्यनाथ कारखाना त्यांचे राजकीय वारस म्हणणारे Pankaja Munde, Dhananjay Munde का वाचवू शकले नाहीत? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओतून करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातल्या सहकार क्षेत्रावर पूर्वीपासूनच काँग्रेस राष्ट्रवादीच्या पुढाऱ्यांचा, विशेषतः पश्चिम महाराष्ट्राचा पगडा होता. भौगोलिक आणि नैसर्गिकदृष्ट्या ऊस उत्पादनासाठी पोषक नसलेल्या मराठवाड्यात कालांतरानं साखर कारखाना सुरू करण्याचं धाडस करण्यात आलं. लातूरच्या देशमुख कुटुंबाने मांजरा सहकार उद्योग यशस्वीरित्या सांभाळला आणि त्याचा विस्तारही केला. दिवंगत विलासराव देशमुख आणि त्यांच्यानंतर त्यांचे सख्खे बंधू दिलीपराव देशमुख यांनी या साखर उद्योग समूहाची पाळंमुळं घट्ट केली आणि आता हा वारसा पुढच्या पिढीच्या हातात देण्यात आलाय. आज मराठवाड्यात मांजरा उद्योग समूह सोडला तर इतर सहकारी साखर कारखान्यांची अवस्था बिकट आहे. काही अवसायनात गेले तर काहींवर प्रशासक आहेत, तर काही कारखाने हे भाडेतत्वावर चालवले जात आहेत. काही दिवसांपूर्वीच लिलावातून विक्री झालेला परळीचा वैद्यनाथ साखर कारखाना सध्या चर्चेत आहे. गोपीनाथ मुंडेंनी अगदी लहान लेकरासारखा जो सांभाळला होता, सहकार क्षेत्रात जम बसवण्यासाठी परळीत वैद्यनाथ सहकारी साखर कारखान्याची मुहूर्तमेढ रोवली होती. सुरुवातीचे काही वर्ष कारखाना फायद्यात होता आणि मग मुंडेंचे सहकारातले पाऊल सुद्धा यशस्वी ठरले असं म्हटलं गेलं. मात्र कालांतरानं परिसरातील काही कारखाने भाडेतत्वावर चालवण्यासाठी घेत विस्ताराचा केलेला प्रयत्न मात्र फायद्यात असलेल्या वैद्यनाथ साखर कारखान्याला सुद्धा अडचणीत घेऊन गेला. गोपीनाथ मुंडेंच्या हातात सूत्र होती तोपर्यंत अडचणींवर मात करत वैद्यनाथची वाटचाल सुद्धा सुरू होती. गोपीनाथ मुंडेंच्या मृत्यूनंतर मात्र या कारखान्याची धुरा त्यांचा राजकीय वारसा सांभाळणाऱ्या Pankaja Munde आणि पुतणे Dhananjay Munde यांना पेलवली नाही. दोघांच्या वादात वैद्यनाथला घरघर लागली. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पहिला हंगाम घेणाऱ्या वैद्यनाथ साखर कारखान्याचा प्रवास कर्जबाजारीपणामुळे दोन हजार पंचवीस मध्ये थांबला. बँकेनं कर्ज वसुलीसाठी कारखान्यावर जप्ती आणत त्याचा लिलाव केला आणि एकशे बत्तीस कोटी रुपयांमध्ये ओंकार ग्रुपने हा कारखाना ताब्यात घेतला. साखर कारखाना Pankaja मुंडेंनी विकला असा आरोप बीड जिल्ह्यातल्या शेतकरी संघटना आणि ऊस उत्पादकांनी केला. थेट Pankaja मुंडेंनी कारखाना विकला नसला तरी लिलाव पद्धतीतून तरी तो ओंकार ग्रुपच्या ताब्यात गेला हे नाकारता येत नाही. गोपीनाथ मुंडेंच्या निधनानंतर कारखान्याचं व्यवस्थापन न करता आल्यानं ही वेळ आल्याचा आरोप सभासद आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून करण्यात आला.
स्थापनेनंतरच्या वर्षभरातच बावीस कोटी रुपयांच्या फायद्यात असलेला वैद्यनाथ सहकारी साखर कारखाना आता एवढा डबघाईस का आला? यामागे अनेक कारणं आहेत. सहकार क्षेत्रात जम बसत आहे असं वाटत असतानाच या अनुभवाच्या जोरावरच गोपीनाथ मुंडेंनी पारनेर, जगदंबा यासह यवतमाळ आणि धुळे जिल्ह्यातील दहा ते बारा कारखाने हे भाडेतत्वावर चालवायला घेतले. याचा फटका आणि भार वैद्यनाथ कारखान्यावरही पडू लागला. त्यातच दोन हजार बारा आणि दोन हजार पंधरामध्ये मराठवाड्यात निर्माण झालेल्या दुष्काळ सदृश्य परिस्थितीनं ऊस लागवडीचं प्रमाण घटलं आणि याचा फटका कारखान्याला सुद्धा बसला. कर्ज आणि त्यावरील व्याज वाढत गेल्यानं कारखान्याच्या अर्थचक्राला एक प्रकारे खीळ बसली. वैद्यनाथ कारखान्यात ऊस तापवण्याची टाकी फुटली आणि त्यात सहा जणांचा मृत्यू झाला. या घटनेनं कारखान्याच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उभं केलं गेलं. त्यानंतर कारखाना बंद झाला आणि अनेक प्रयत्न करूनही तो मुंडेंनंतरच्या पिढीला सुरू करता आला नाही. Pankaja मुंडेंच्या अध्यक्षतेखाली ताब्यात असलेल्या वैद्यनाथ साखर कारखान्याला वस्तू सेवा कराची सुद्धा नोटीस बजावण्यात आली. विधानसभेतील पराभवानंतर पाच वर्ष सत्तेतून बाहेर फेकल्या गेलेल्या Pankaja मुंडेंना साखर कारखाना सुरू करण्याचं शिवधनुष्य मात्र काही पेलवता आलं नाही. बंद कारखान्यातील यंत्रसामग्रीची चोरी असे प्रकार सुद्धा दरम्यानच्या काळात घडले. बँकेची थकबाकी, त्यावरील व्याज, कर्मचाऱ्यांची देणी दिवसेंदिवस वाढत चालल्यानं साखर कारखाना पुन्हा उभा करणं शक्य नसल्याचं लक्षात आल्यानंतर Pankaja Munde आणि धनंजय मुंडेंनी त्यात फारसा रस दाखवला नाही. दरम्यान बँकांनी सुद्धा जप्तीची कारवाई आणि लिलावाची प्रक्रिया सुरू केली होती. ओंकार ग्रुपच्या बाबुराव बोत्रे पाटील यांनी अनेक आजारी साखर कारखाने खरेदी केलेत. त्यात आता परळीच्या वैद्यनाथ साखर कारखान्याची सुद्धा भर पडली आहे. एकशे एकतीस कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपयांना हा कारखाना ओंकार ग्रुपला विकत मिळालाय. गोपीनाथ मुंडेंनी सहकारात जम बसवण्यासाठी टाकलेलं हे पाऊल त्यांच्यानंतरच्या पिढीला मात्र पुढे नेता आलं नाही, एवढं मात्र निश्चित.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.